माती ओली झाली, माती नंतर काढू. आपल्या जयंती नव्हती ती. तर चला वळूया रिबीन. हे झाडं लटकेली, कोणतरी बांधली. य गेला हे झाडा तरी. ए पा, तर आता सनसेट झालेला, सकाळ सकाळ दुपारचा वेळ आहे. हे पा, one X, two X, four X, सगळीकडे निळे झेंडे लागलेले आहे. तुम्हाला दाखव. हे पोस्टर आहे. हे पहा, इथं पण एक निळा झेंडा आहे. किती निळे झेंडे पाहिले आपण? दोन, तीन. आणि हे इथं पण आहे कोपऱ्यावर, हे इथं पण आहे. पहा, इथं मस्त असं पाणी पडलंय सारं. आणि उमादा आपल्याला कंटेंट देतील. आता माईक देऊ द्या याच्याकडं. हां उमादा, अहो काही कंटेंट द्या ना आम्हाला माहिच्यात.
काय? मला नाही माहिती काय ते.
काही नाही माहीत का तुम्हाला? तर दोस्त, आज पाणी कसं काय झालं? हां, माईक हातात घ्या, माईक हातात घ्या. हां, तर आम्हाला सांगा की पाणी कसं काय झालं. हे पा, पाणी जे दिसतंय तुम्हाला. हां बोला ना तिच्यात, बोला ना, माझ्याजवळ माईक नाही. हां, पाणी कसं काय झालं?
चांगलं झाला.
चांगलं झालं. कसं काय पाणी पडला उन्हाळ्याचा?
उन्हाळ्याला बरा पडला.
असं पाणी पडायला पाहिजेत का नाही?
पडायलाच पाहिजे.
थंड. आता तुम्ही नागारटी केली असेल?
हा, नाही नाही अजून नाही.
हो, नाही केली का? नाही का? हा इकडं पा, पाणी आहे. हो थांबा, आता माझ्याजवळ द्या तुम्ही. हा पाणी कसा होता? हा सांगा.
हा पाणी चांगला होता.
चांगला होता का? वादळ वारा काही होते की ज्यात?
हा नाही नव्हता.
नाही का? आपत्तीजनक पाणी होता का?
नाही नाही.
नाही का? काही नुकसान केली की या पाण्यानं?
नाही, काही नाही केली.
काही नाही केली ना?
नाही.
बरं बरं, आता मी पाणी दाखवतो. हे बाब, इथं डबरं तुंबले ही या साईडला बी, या साईडला बी, आणि ही समोर हे इथं वन एक्स, टू एक्स आणि हे फोर एक्स. इथं सडक निर्माणचं काम चालू आहे. हे काय करू राहिलं तुम्ही? हा कराय. ही कोणती आगनगाडी? अरे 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 अरे, सुटली सुटली सुटली. चला या दाजीबा, तुम्ही पाण्याबद्दल तुमचे विचार सांगा दोन शब्दात. अहो थांबा, अहो पळू नका, अहो पळू नका, लय पळणं लावलं तुम्ही. तर आज आपण आलेलो आहो नाईक मामाच्या कोठ्यात. हे पा, भरपूर बकऱ्या आहे इथं. तर चला, दाजीभाऊ गेले आपले. पाणी पायता पायता आपण कोठ्यात आलो. हे पा, मस्त बकऱ्या आहे इथं. आणि जे व्हिडिओचं मेन मोटो आपला राहिला, त्यानंतर नाईक मामाच्या घरात जो लिंब आहे त्याला शेंडे फुटलेले आहे कोट्यात. हे पा, हिरवेगार शेंडे आहे. वन एक्स, टू एक्स आणि फोर एक्स. हे पा, इथे पाहू शकता तुम्ही बिलबोर्ड. ह्या बकऱ्या, किती बकऱ्या आहे मोजू आपण. ही एक काळी, ही दुसरी पांढरी. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा अशा दहा संख्या आहे युनिट इथं आणि बाकीच्या बाहेर बांधलेल्या आहे. तर चला आपण ज्यांच्या बकऱ्या आहे त्यांच्याकडं जरा बोलू त्यांना. नाईक मामा, पाण्याबद्दल तुम्ही दोन शब्द सांगा.
आपल्या नळाला पाणी सुटलं पाहिजे.
नळाला पाणी सुटलं पाहिजे. आपल्या काय काय समस्या आहे आरंबळावरच्या इथे सांगा पटकन, नाही तर डायरेक्ट काही बोला तुम्ही, मी टाकतो.
नाही तर नळाला नळाला पाणी सुटलं बंद बंदी पाईप उकळून टाकतो,
हा हा बंदी पाईपलाईन, हा बंदी पाईपलाईन.
बंदी उकळून टाकतो.
<laughs> त्या पाणीच नाही म्हणा. किती हप्ता झाला नाईक मामा
हा, मला एक हप्त्याला बंद उकळून टाकतो, एक पाईप बंद मोडून टाकतो.
बंद कुठून टाकता?
मा
लय खर्च झाला, कारण सँडल पीसवर कमीत कमी तीनशे तीनशे रुपये प्रत्येक जणाचे गेले. इथं किती पाचशे रुपये गेले.
पाच ते पाच ते गेले.
तर चौदा पाची पंच्याहत्तर म्हणजे सात हजार पाचशे रुपये खर्च झाले इथल्या लोकांचे सारे.
नाही तर तुमची बंदी पाईप मोड
तुमची पाईपलाईन लगे घरीच गुंडाळून बंडी मोडून लगे.
बंदी मोडून टाकतो. हा,
किती आम्हाला ती टाकी धुवायला सांगा जरसं.
हॅलो,
हा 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 टाकी किती दिवस टाकी धुवून काढा म्हणा ती.
ते सुधीर म्हणे टाकी
पाण्याची टाकी धुवून काढणे. बरं, आपल्या गावाची पाण्याची टाकी वेळेवर धुवून काढणे, बरोबर आहे का नाही मामा? हाव म्हणा की तुम्ही.
पहिले धुवून काढा,
पहिली धुवून काढा. किती वर्ष झाले टाकी धुतली नाही?
नाही लोक मरतील ना पटभर.
पटपट मरतीन पटकी येतीन. कोणता आजारी नाही मामा त्याच्यावर पटपट.
लोक आजारी मरतील पटभर. हा,
आमच्याकडे लवकरात लवकर पाणी सोडा. हा, आपलं गाव नंबर, गावचं नाव सांगा.
आपलं जिजाऊनगर
जिजाऊनगरमध्ये पाणी आलंच पाहिजे.
पाणी नाही आलं तर बंद उकळून टाकी.
बंदी उघडून टाकीन गावातली बी स्पेशल.
हा हो,
आमच्या जिजाऊनगरमध्ये टाकी कधी येईल? हा नाही बाबा. हा
जिजाऊनगरमध्ये टाकी व्हायला पाहिजे, नाही तर बंदी पाईप पहिले उकळून फेकून दे.
हो, नाही तर नाही तर काहीच टॅक्स भरणार नाही म्हणा ग्रामपंचायतला. कोणता टॅक्स देणार नाही म्हणा. फुकट बी फुकट नाही म्हणा. हे सारं टॅक्स भरतो म्हणा दर महिन्याला आम्ही.
आमचं ट्रॅक्टर चालू आहे,
चालू आहे, तुम्ही तुमचे प्रयत्न करत राहा, नाही तर तुमचे प्रयत्न फेल करून टाकू.
हा, तुमचं काय तुमचं उक बोलाफोन उपसून टाकील.
<laughs> उडापासून. बरं नाईक मामा, आजचं पाणी कसं काय पडलं, कसं काय वाटतंय तुम्हाला सध्या वातावरण?
वातावरण बकऱ्या बांधल्या,
बकऱ्या बांधल्या. हो, बकऱ्या कुठं दाखवलं मी तुमचं. बकऱ्या एवढ्या कमी कसं काय झाल्या नाईक मामा?
बकऱ्या बांधल्या नाही, आता डबल आपलं दहा बकऱ्या घ्यायच्या.
दहा बकऱ्या घ्यायच्या. कोणत्या जातीच्या बकऱ्या घ्यायच्या नाईक मामा?
आता ह्यांबाऱ्या बकऱ्या,
काय नाही का? बर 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 क्वालिटी चांगली आणायची का नाही?
अशा बकऱ्या आल्या की
अशा बकऱ्या आणायची का लगे?
चार चार पिल्लं दिले पाहिजे.
चार चार बिल्ल दिले पाहिजे का नाही?
हां, असं खाणं आहे.
खांड आणायचं.